Son of Sardaar, R Rajkumar, Jai Ho यासारख्या चित्रपटांमध्ये काम करण्यासाठी प्रसिद्ध असलेले अभिनेते मुकुल देव यांचे वयाच्या चौपन्नव्या वर्षी निधन झाले. गेल्या अनेक दिवसांपासून ते आजारी होते. मुकुल देव स्वतः एक सुप्रसिद्ध अभिनेते होते. तसेच प्रसिद्ध बॉलिवूड अभिनेता राहुल देवचे ते भाऊ होते. मुकुल देवनं अनेक गाजलेल्या टेलिव्हिजन सिरियल्समध्येही काम केलंय. त्यांच्या निधनानं सिनेसृष्टीवर शोककळा पसरली आहे. सोशल मीडियावर मुकुलला चाहत्यांकडून श्रद्धांजली वाहण्यात येत आहे. मुकुल देव यांचा जन्म सतरा सप्टेंबर एकोणीसशे सत्तर रोजी नवी दिल्लीतील एका पंजाबी कुटुंबात झाला. त्यांनी एकोणीसशे शहाण्णव मध्ये मुमकिन या टीव्ही मालिकेतून अभिनय क्षेत्रात पदार्पण केलं. त्यानंतर दस्तक, कोहराम, वजूद इसकी टोपी उसके सर अशा नव्वदव्या दशकातील हिंदी चित्रपटात त्यांनी वेगवेगळ्या भूमिका साकारल्या आहेत. नंतर टीव्ही व्यतिरिक्त त्यांनी हिंदी तसेच पंजाबी, बंगाली, मल्याळम, कन्नड आणि तेलुगू भाषेतील साठहून अधिक चित्रपटांमध्ये काम केलं होतं. सन ऑफ सरदार, आर राजकुमार, जय हो या चित्रपटातूनही मुकुल देव यांनी ओळख निर्माण केली. अभिनेता मुकुल देव शेवटी दोन हजार बावीस मध्ये ॲट the end या चित्रपटात मोठ्या पडद्यावर दिसले होते. तर टीव्हीवर ते दोन हजार अठरामध्ये आलेल्या एक्कीस सरफरोश या सिरीजमध्ये गुल बादशाहच्या भूमिकेत दिसले होते. तर दोन हजार वीस मध्ये त्यांनी ओ टी टीवरील State of Siege twenty six by eleven या वेब सिरीजमध्ये काम केलं. अभिनेता मुकुल देव यांच्या निधनाने सिनेसृष्टीवर शोककळा पसरली आहे. Bureau report, R C N news.